दहाव्या क्रमांकावर आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे. बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाच्या सुनेत्रा पवार यांचा पराभव करत तब्बल 1,58,333 मतांनी विजयी. नवव्या क्रमांकावर आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजाभाऊ वाजे. नाशिक लोकसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाच्या हेमंत गोडसे यांचा पराभव करत तब्बल 1,62,001 इतक्या मताधिक्याने विजयी. आठव्या क्रमांकावर आहेत भारतीय जनता पक्षाचे हेमंत सावरा. पालघर लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भारती कांबळी यांचा पराभव करत तब्बल 1,83,306 मतांनी विजयी. सातव्या क्रमांकावर आहेत शिवसेना पक्षाचे श्रीकांत शिंदे. कल्याण लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वैशाली दरेकर यांचा पराभव करत तब्बल 2,09,144 मतांनी विजयी. सहाव्या क्रमांकावर आहेत शिवसेना पक्षाचे नरेश म्हस्के. ठाणे लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या राजन विचारे यांचा पराभव करत तब्बल 2,17,011 इतक्या मताधिक्याने विजयी. पाचव्या क्रमांकावर आहेत भारतीय जनता पक्षाच्या स्मिता वाघ. जळगाव लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या करण पवार यांचा पराभव करत तब्बल 2,51,594 मतांनी विजयी. चौथ्या क्रमांकावर आहेत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या प्रतिभा धानोरकर. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव करत तब्बल 2,60,406 इतक्या मताधिक्याने विजयी. तिसऱ्या क्रमांकावर आहेत भारतीय जनता पक्षाच्या रक्षा खडसे. रावेर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या श्रीराम पाटील यांचा पराभव करत तब्बल 2,72,183 मतांनी विजयी. दुसऱ्या क्रमांकावर आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ओमराजे निंबाळकर. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाच्या अर्चना पाटील यांचा पराभव करत तब्बल 3,29,846 इतक्या मताधिक्याने विजयी. पहिल्या क्रमांकावर आहेत भारतीय जनता पक्षाचे पियुष गोयल. मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या भूषण पाटील यांचा पराभव करत तब्बल 3,57,608 इतक्या मताधिक्याने विजयी.